कराड शहरातील पन्नासहून अधिक गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आज कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांचे शासकीय विश्रामगृह येथे भेट घेतली. यावेळी आगामी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना प्रशासन व पोलिसांनी सहकार्य करण्याबाबत विस्तृत चर्चा करण्यात आली. पोलीस व प्रशासनाच्या वतीने गणेश मंडळांना घालण्यात आलेल्या अटी व नियमांबाबत शिथिलता आणावी याबाबत सार्वजनिक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्यासमोर मते मांडली. विशेषतः कमी आवाजातील डॉल्बीला परवानगी मिळावी, तसेच रात्री बारा वाजेपर्यंत गणेशोत्सव कार्यक्रमांना परवानगी मिळावी, ऐतिहासिक देखावांना परवानगी मिळावी याबाबतच्या मागण्या केल्या आहेत. यानंतर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या शिष्टमंडळांची व पोलीस प्रशासन अधिकाऱ्यांची बैठक घेण्याबाबत आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी प्रशासनाला सूचना दिल्या आहेत.
डीजे डॉल्बीला जे काही निर्देश घातले त्या पद्धतीने परवानगी मिळावी आणि गुलाल उधळायला परवानगी मिळावी. दुसरी एक गोष्ट, गणेशोत्सव झाल्यानंतर एक दोन तीन महिन्यानंतर मंडळाला बोलवून केसेस दाखल केले जातात, मंडळाला एक एक मंडळाला बोलवून. तर ते पण विषय तुम्ही अ, प्रशासनाशी बोलून ज्या मागच्या ज्या पाच दहा वर्षाच्या मंडळावर गुन्हे दाखल केलेले डॉल्बीचे ह्याचे, तेही मंडळाचे गुन्हे माघारी घेण्यात यावे अशी आमची विनंती आहे.